मुलं फक्त चांगल्या शाळेत टाकणं आणि त्यांच्यासाठी राबराब राबून पैसा कमवणं म्हणजे पालकत्व नाही. मग काय फरक आहे आदर्श पालक आणि सामान्य पालकामध्ये? डिटेल पाहूया. जर एखादी घटना घडली तर सामान्य पालक कसा वागतो आणि आदर्श पालक कसा वागतो आपण पाहूया. बघा, मुलाने जर एखादी चूक केली ना, तर जो सामान्य पालक आहे ओरडतो, बाय चान्स त्याला राग येतो की रिमोट का तोडलं तू, अशी चूक का केली, तुला समजत नाही का? पण त्याच जागी आदर्श पालक शांतपणे चुकीचं कारण समजून घेतो, विचारतो आणि त्या गोष्टीचं महत्व सुद्धा समजून सांगतो. म्हणजे झालेल्या चुकीचा फायदा घेऊन त्याला लेसन चांगलं शिकवतो तो आदर्श पालक. त्यानंतर मुलाचे मार्क जर कमी आले तर सामान्य पालक तुला कळत नाही, तुझ्यासाठी एवढा खर्च केला आम्ही, तू आम्हाला आता मातीत घालणार आहे, ही भाषा बोलतात. पण तोच जर आदर्श पालक असेल तर हे मार्क कसे सुधारता येईल, कोणत्या विषयामध्ये तू मागे राहिलास, यावर चर्चा करतात. मुलाने वस्तू मोडली तर अपघात समजून घेतात. कोण? आदर्श पालक. कारण आपल्या हाताने पण खूप साऱ्या चुका झालेल्या आहेत. पण त्याच जागी जर सामान्य पालक असेल तर रागाने ते मुलांना मारतात, ओरडतात, खूप सारा दोष देतात. जर एखादी गोष्ट मुलाला समजली नाही तर आदर्श पालक त्याला संयमानं समजून सांगतात, कारण एखादी गोष्ट समजायला बराच वेळ सुद्धा लागू शकतो, हे आदर्श पालकाला माहित असतं. पण त्याच वेळेस सामान्य पालक तुला किती वेळेस सांगू असे म्हणून चिडतात, तुला समजत कसं नाही. जर एखाद्या वेळेस मुलगा किंवा मुलगी घाबरली, भीती वाटली तर आदर्श पालक भीतीचं कारण समजून घेऊन त्यांना मिठी मारतात, त्यांचे कान फुकतात, व्यवस्थित समजून घेतात त्याचं कारण आणि समजून सांगतात. या उलट जे सामान्य पालक असतात ते वेडेपणा करू नकोस, घाबरू नकोस, मूर्ख आहेस का तू, भित्रा आहेस का तू, असं त्याला उलट चिडवतात. जर मुलाने एखादा नियम पाळला नाही तर शांतपणे त्याचा परिणाम समजून सांगतात की बाळा हे नियम कशासाठी बनवलेले आहे, याने काय होणार आहे, एखादी गोष्ट सांगतात आदर्श पालक. याऐवजी सामान्य पालक धमक्या देतो, तुला समजत नाही का, नियम केला, हे केला, उलट त्याला जास्त मारण्याचा प्रयत्न करतो. जर मुलाने एखादं चांगलं काम केलं तर आदर्श पालक कौतुक करतात, प्रोत्साहन देतात, त्याला तयार करण्यासाठी प्रयत्न करतात. कौतुक न करता दुर्लक्ष करतात ते सामान्य पालक असतात. मुलाला जर मदत हवी असली, मदत करतात, योग्य मार्गदर्शन करतात आदर्श पालक, लगेच त्याला मदत करतात, त्याच्या काम पूर्ण करून देतात. पण याच्याऐवजी जे काही सामान्य पालक आहे, तुझं तू बघून घे, तुला तुझं होत नाही का, तुझं तू कर, बाकीचे मुलं कसं करतात, असं बोलण्याचा प्रयत्न करतात. एखाद्या वेळेस मुलगा जर खोटं बोलला तर सामान्य पालक चिडतात, अपमान करतात, शिक्षा करतात डायरेक्ट. पण तोच आदर्श पालक समजून घेण्याचा प्रयत्न करतात, हा खोटं का बोलला याचं कारण शोधतात आणि खोटं बोलण्याचं परिणाम सुद्धा समजून सांगतात. आजपासून जर पालकांनी या गोष्टीचा विचार केला तर खरंच तुमची मुलं खूप मोठी होणार आहे, खूप यशस्वी होणार आहे. कारण मुलं काही वेळापुरताच आपल्यासोबत राहणार आहे, त्यामुळे प्रेमाने आपण त्याच्यासोबत वागलो पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.